भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या दरम्यान एक वर्षादरम्यानची कटुता संपुष्टात, नव्या पर्वाची सुरुवात. रशियामध्ये आता सर्वसामान्य माणसापर्यंत देशातील खऱ्या बातम्या पोहोचत नसल्याने लोकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. जो बायडन यांनी भारत आणि जपानची तुलना रशिया आणि चीनबरोबर केलेली आहे. शुभ बोलणाऱ्या तू आडवा येच, तुला गाडूनच पुढे जातो, असे उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे यांना प्रत्युत्तर दिले आहे. राणेंनी ठाकरे यांना कोकणात येऊन आमच्या नेत्यावर बोलून दाखव, तुम्ही परत कसे जाता बघतो, असे म्हटले होते. कुटुंब सांभाळता येत नाही तो महाराष्ट्र कसा सांभाळणार, असे एका मुलाखतीमध्ये मोदी यांनी शरदराव पवार यांना उद्देशून म्हटले होते. त्याला पवार यांनी प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले, मग मोदींनी कोणतं कुटुंब सांभाळले, असा प्रतिप्रश्न केला. ठाणे डोंबिवली परिसरातील गुंड हे भाजपचे पोसलेले आहेत, ते त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. पोलीस माफिया नावा प्रकार आला आहे. जे गुंड आहेत त्यांचा भाजप वापर करत असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. कर्नाटकातील धजचे खासदार प्रज्वल रेवन्ना यांच्या कार कारागिरीचा पाढा पीडित महिलेने वाचला. प्रज्वल आपल्याला तीन वर्षे भीती घालून फसवत होता आणि आपले शोषण करीत होता, असे त्या महिलेने म्हटले. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळाला आहे. क्विंटलमागे शंभर ते पाचशे रुपये वाढ करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा निकाल कसा लागेल, कोणाच्या किती जागा महाविकास आघाडीतून मिळतील याचा अंदाज शरदराव पवार यांनी व्यक्त केला. राज्यात महाविकास आघाडीचेच सर्वाधिक उमेदवार निवडून येणार आहेत, असे त्यांनी म्हटलेले आहे. गाफील राहू नका, रात्र वैराची आहे, जागृत राहा, असे प्रणिती शिंदे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना म्हटले आहे. देशाला संकटातून मुक्त करायचं असेल तर काँग्रेसलाच मतदान करा. सध्या देशातील जनता सर्वच बाबतीत संकटात आली आहे, म्हणजेच देश संकटात आहे, असे खानापूर येथील प्रचारसभेत डॉक्टर अंजनाताई निंबाळकर यांनी म्हटलेले आहे. रत्नागिरी येथील शिवसेना ठाकरे गटाच्या प्रचारसभेला प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली होती. प्रखर उन्हाच्या रखरखतेमुळे प्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोलीकडेही पर्यटकांनी पाठ फिरवली आहे. त्याचे कारण म्हणजे सध्या उकाडा इतका निर्माण झाला आहे की लोक सहसा बाहेर पडत नसल्यामुळे त्याचा परिणाम आंबोलीसारख्या पर्यटन क्षेत्रामध्ये झाला आहे.
नमस्कार, मी नीरजा आत्माराम गावकर, एक नवोदित लेखिका, माझे पुस्तक पुढे घेऊन येत आहे. पुस्तकाचे नाव आहे मनोरंजन सरिता.